नमस्कार फ्रेंड, जर मी तुम्हाला म्हणेन की मराठी लँग्वेजमध्ये गप्पा मारून तुम्ही प्रति तासाला तेराशे तीस रुपये कमवू शकता, तर तुम्हाला खरं वाटणार नाही ना? But hundred percent real job opportunity घेऊन आलेली आहे आणि ही संधी देत आहे Babel Audio कंपनी, ज्यामध्ये तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये नैसर्गिकरित्या गप्पा मारून घर बसल्या तेराशे तीस रुपये कमवायचे आहेत. आणि हो, तुमच्या क्वालिटी चांगली असेल तर तुम्हाला बोनससुद्धा इथं मिळणार आहे. Babel Audio ही कंपनी आहे आंतरराष्ट्रीय कंपनी, ज्यामध्ये A I voice models create केले जातात. आता तुम्हाला काम कुठलं करायचं आहे असं विचार करत असाल तर बघा, तुम्हाला फक्त मराठी लँग्वेजमध्ये गप्पा मारायच्या आहेत आणि ए I system शिकणार आहे की माणसं कसे बोलतात, कसे प्रश्न विचारतात आणि त्यांची उत्तरं कसे देतात, एवढंच काम तुम्हाला करायचे आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची स्क्रिप्ट नाही, कुठल्याही प्रकारचं इथं टेन्शन नाही. इथं फक्त दोघांमधलं संवाद इथं राहणार आहे. तुम्हाला नैसर्गिकरित्या बोलायचं आहे, जसं आपण घरी बोलतो त्याप्रमाणे. कंपनीची रिक्वायरमेंट एवढीच आहे की तुम्हाला मराठी लँग्वेज फ्लुएंट येणं अनिवार्य आहे, इंग्लिशचं बेसिक नॉलेज असणं अनिवार्य आहे, वयाची मर्यादा एटीन प्लस पाहिजे आहे, भारताचे रहिवासी असणे अनिवार्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे बेस्ट क्वालिटीचं इंटरनेट कनेक्शन असायला हवा आणि आणि ज्या रूममधून तुम्ही रेकॉर्ड करणार आहात त्या रूममध्ये शांतता असायला हवी, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इको नाही, फॅनचा आवाज नाही, प्राण्यांचा आवाज नाही, तर अदर कुठल्याही व्यक्तींचा आवाज तिथं यायला नको. अशा रूममधून तुम्हाला व्हॉइस रेकॉर्ड करायचे आहे. एवढीच रिक्वायरमेंट कंपनीने मागितलेली आहे. आता कंपनीबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे Babel Audio कंपनी ही एक आंतरराष्ट्रीय कंपनी आहे, ज्यामध्ये A I voice models create केले जातात. तुमच्या Marathi language A I system शिकणार आहे. माणसे मराठीमध्ये कसे बोलतात, कसे प्रश्न विचारतात, कसे उत्तरं देतात, सर्व काही ए I system तुमच्याकडून शिकणार आहे. कुठल्याही प्रकारचे टेन्शन नाही. जर तुम्ही वर्क फ्रॉम होम जॉबच्या शोधात असाल आणि तुम्ही तुमच्या आवाजावरून पैसे कमवायची इच्छा ठेवत असाल तर ही चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असणार आहे. लवकरात लवकर अप्लाय करा. अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक देणार आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या रेकॉर्डेड व्हिडिओ म्हणजेच रेकॉर्डेड व्हिडिओ तयार करताना तुम्हाला एका शांत रूममधून तुमचं व्हिडिओ रेकॉर्ड करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉइस रेकॉर्ड करायचे आहे. लक्षात असू द्या, व्हॉइसमध्ये स्वच्छता असायला हवी, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या फॅनचा आवाज नाही तर कुठल्याही प्रकारच्या प्राणी पक्ष्यांचा आवाज नाही, फक्त तुमचा आवाज तिथं असायला हवा. एवढीच रिक्वायरमेंट कंपनीने मागितलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून तुमच्या रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला सेंड करायचे आहे. कंपनीवाल्यांना जर तुमचा आवाज आवडला तर लवकरात लवकर तुम्हाला एक मेल येणार आणि मेल आल्यानंतर तुमची ट्रेनिंग घेतली जाणार आहे आणि तुम्हाला जॉब प्रोव्हाइड होणार आहे. लक्षात असू द्या, व्हॉइस रेकॉर्ड करताना नीट अँड क्लीन तुमच्या व्हॉइस असणं अनिवार्य आहे. प्रति तासाला तुम्हाला तेराशे तीस रुपये मिळणार आहेत आणि तुमची क्वालिटी व्हॉइसची चांगली असेल तर तुम्हाला बोनससुद्धा चांगलं मिळणार आहे. जर वर्क फ्रॉम होम जॉबच्या शोधात असाल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असेच जॉब ऑपॉर्च्युनिटी रोज रोज तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि सर्व जॉबचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळावे म्हणून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया तसेच नवीन ऑपॉर्च्युनिटी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.